नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये दिवाळी विशेष या उपक्रमाच्या आज शेवटच्या दिवशी मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. दि दिवाळीच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आतापर्यंत आपण दिवाळीच्या पाच दिवसांवरच्या वेगवेगळ्या सणांवरच्या दिवाळीतली दिवाळीतील वेगवेगळे सण पाच कविता आपण कालपर्यंत ऐकलेल्या आहे. आज दिवाळीचा शेवटचा दिवस आहे, यमद्वितीयेचा, भाऊबीजेचा. तर आज आपण यमद्वितीया म्हणजे भाऊबीज ही कविता ऐकणार आहोत. त्यापूर्वी आपण त्याचं थोडंसं माहिती जाणून घेऊया. यमद्वितीया, ज्याला भाऊबीज असेही म्हणतात, हा सण कार्तिक शुद्ध द्वितीय दिवशी साजरा केला जातो. यमदेव आपल्या बहिणीला यमीला, जिला यमुना असे म्हणतात, तिच्या घरी गेले, त्यांचे स्मरण म्हणून हा दिवस साजरा केला जातो. या दिवशी भाऊ आपल्या बहिणीच्या घरी जातो. बहीण भावाला गोडधोड पदार्थ खायला देऊन त्याचे औक्षण करते व भावाला सुखसमृद्धी, आरोग्य आणि यश मिळावे अशी प्रार्थना करते. भाऊ बहिणीला काही वस्तू भेट देऊन आपण सतत तिच्या पाठीशी आहोत असे वचन देतो. भाऊ बहिणीच्या अमर प्रेमाचा हा दिवस आहे. आता आपण कविता ऐकूया. कवितेत जी काय उदाहरणं आली त्याचं मी थोडंसं नंतर सांगेनच. यमद्वितीया. कार्तिक शुद्ध द्वितीयेला, कार्तिक शुद्ध द्वितीयेला यमद्वितीया असे नामे जाणते. कार्तिक शुद्ध द्वितीयेला यमद्वितीया नामे जाणती, भाऊबीज म्हणती कोणी, यमयमी भावंडांची महती. बंधू भगिनी नात्याची वीण जाणली यमदेवाने पूर्णता. बंधू भगिनी नात्याची वीण जाणली यमदेवाने पूर्णता. कुटुंब व्यवस्था आणि नाती, कुटुंब व्यवस्था लक्षात घ्या, कुटुंब व्यवस्था आणि नाती यांचा जाणा यम आद्य प्रणेता. दिवाळी सणातील शेवटचा, दिवाळी सणातील शेवटचा दिन महत्व भाऊबीजेचा. दिवाळी सणातील शेवटचा दिन महत्त्वाचा भाऊबीजेचा, रुसणाऱ्या कधी भांडणाऱ्या भाऊ बहिणीच्या अखंड प्रेमाचा. जन्मती एका कुळी एका घरात, भाऊ बहीण जन्मती एका कुळी एका घरात, राहती कधी भांडत प्रेमाने जरी. जन्मती एका कुळी एका घरात, राहती कधी भांडत प्रेमाने जरी, लग्नानंतर बहीण जाते सासरी, लग्नानंतर बहीण जाते सासरी, तरी ओढ माहेरची तिला संसारी, तरी ओढ माहेरची तिला संसारी. ती तिच्या आपल्या संसारी असते, ते माहेरची आठवण येते, माहेरची काळजी असते, कळकळ असते. म्हणून म्हणतो जन्मती एका कुळी एका घरात, राहती कधी भांडत प्रेमाने जरी, लग्नानंतर बहीण जाते सासरी, तरी ओढ माहेरची तिला संसारी. भाऊ बहिणीचे नाते रक्ताचे, भाऊ बहिणीचे नाते रक्ताचे, होण्या दृढ सण हा योजिला.
भाऊ बहिणीचे नाते रक्ताचे होण्या दृढ, सण हा योजीला करू साजरा प्रेमाने देऊ विश्वास, करू साजरा प्रेमाने देऊ विश्वास, आजन्म अंतरणार नाही असे बहिणीला, आजन्म अंतरणार नाही असे बहिणीला. मित्रांनो, यात नात्यांचा आद्य प्रणेता यम असं म्हटलंय. तर प्राच्यविद्या अभ्यासक, संशोधक आणि ज्यांना दिव्यदृष्टीचं वरदान लाभलेलं होतं असे ब्रह्मर्षी डॉक्टर प वर्तक यांनी ह्यांचं जे एक पुस्तक आहे वेदातील विज्ञान आणि वेदकाल निर्णय, त्यात हा यमाचा निबंध आहे. त्यात त्यांनी तो मुळातूनच वाचण्यासारखा आहे. मी सांगताना काही माझ्याकडून चूक होईल, गफलत होईल म्हणून मी तो पूर्ण सांगत नाही. पण यमाच्या अगोदर पूर्वी म्हणजे काही लाखो त्यापेक्षा आणखी जास्त वर्ष पूर्वी नाती, आपण जो आज समाज आहे, नाती आहेत ती मानत नव्हते. तर यमाने हे नाते संबंध जे आहेत ते प्रस्थापित केलं असं ब्रह्मर्षी वर्तकांनी त्या निबंधात अतिशय तुम्हाला पटेल असा तो निबंध आहे असं ते लिहिलेलं आहे सगळं. तर तो निबंध मुळातूनच वाचण्यासारखा आहे. म्हणून या कवितेत त्यांच्या माहितीच्या आधारावर मी हे यम आद्य प्रणेता आहे नात्यांचा असं लिहिलेलं आहे. आता दिवाळीचा आजचा आपला उपक्रम ह्या कवितेने संपतो आहे. पण ह्या चॅनलवर आणि चार उपक्रम झालेले आहेत ते तुम्हाला मी सांगितलेले आहेत वेळोवेळी. दोन संतवंदन, संतदर्शन, नवरात्रीचं आणि एक राजकीय कविता. तसेच बऱ्याच व्यक्तिविशेष कविता आहेत. ब्रह्मर्षी वर्तकांवर दोन तीन कविता आहेत, शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंवर कविता आहेत. त्याशिवाय अभिमानाने सांगतो, सचिन तेंडुलकर भारत क्रिकेट प्रमुख, जो क्रिकेटचा देव, त्याला पन्नास वर्ष आली तेव्हा मी एक निबंध लिहिला होता त्याच्यावर, आणि लेख किंवा निबंध म्हणा, आणि एक कविता लिहिली होती आणि मी त्याला ती पाठवली होती. त्याला ती प्रचंड आवडली, कविता पण आणि लेखही. आणि त्याने एक दीड महिन्यानंतर मला पत्र पाठवलं आभाराचं. तर ती कवितासुद्धा ह्या चॅनलवर आहे. आणि ते पत्र ही अभिनेत्री आणि पत्रकार सखी गुणये हिने वाचन केलं आहे सचिनच्या पत्राचं, ते पत्रही या चॅनलवर आहे. तसेच सुप्रसिद्ध समाजसेवक विख्यात डॉक्टर प्रकाशजी आमटे यांचा पंच्याहत्तर वाढदिवस झाला तेव्हा मी वृत्तपत्रात दोन तीन लेख लिहिले होते, ते त्यांनी वाचले. त्यानंतर त्यांच्यावर कविता केली होती, ती कविताही त्यांना खूप आवडली आणि त्याने भरभरून कौतुक केलं. ती कविता आणि ते लेख या चॅनलवर दिसतीलच.
परत बाबूजी आपले सुधीर फडके यांच्यावर तर मी पूर्वी लेख लिहिले होतेच, आत्ताही लेख लिहिले ह्या वर्षी जुलैमध्ये. आणि बाबूजींच्या पूर्ण जीवन कार्यावर एक मी कविता लिहिली होती आणि ती कविता मी श्रीधरजींना दाखवली, त्यांनी ती बारकाईने वाचली आणि माझं खूप कौतुक केलं, त्यांना ती आवडली. ती कविता ही चॅनलवर आहे. स्वातंत्र्यवीर सावरकर यांच्यावर दोन तीन कविता आहेत. त्या कविता एडके, विक्रम एडके व्याख्याते ह्यांनाही खूप आवडल्या. त्यानंतर क्रिकेट वीर धोनी, क्रिकेटर सेहवाग, अशा अनेक व्यक्तींवर कविता आहेत. आता सगळ्यांचीच नावं आठवणार नाही. नंतर आपल्या लता दीदी सर्वांच्या लाडक्या, त्या जेव्हा निवर्तल्या तेव्हा त्या मनस्थितीत म्हणजे सगळे आपण सगळेच दुःखी होतो, तेव्हा ती तात्काळ लिहिलेली कविता आहे. समजा सिंधुदुर्गात विमान गेलं चिपी विमानतळावर, जेव्हा ते विमान उतरायचं होतं त्या दिवशी तात्काळ लिहिलेली कविता. अशा प्रासंगिक कविता झटपट लिहिलेल्या पण काही आहे. सुधीर जोशी वारले तेव्हा मी कविता लिहिल्या होत्या, एक कविता लिहिली होती, ढिगा ढिगाऱ्याखालचं मरण वगैरे. अशा अनेक कविता आहेत ज्या प्रासंगिक आहेत. तसेच संतांवरच्या चौदा कविता दोन उपक्रमात आहेत. त्याशिवाय सुद्धा तुकाराम महाराजांवर एक आणखीन वेगळी कविता आहे, महर्षी नारदांवर आहे, संत चांगदेव महाराजांवर कविता आहे. त्यानंतर आपल्या सण संस्कृतीवर आहेतच, तसेच खाद्यसंस्कृतीवर आहेत काही कविता, तशाच वाद्यसंस्कृतीवर आहेत. म्हणजे सगळ्या वाद्यांचं एक संमेलन भरलं अशी एक कल्पना करून एक कविता लिहिली आहे. सगळी वाद्य त्यात आहेत. त्या एका कवितांत कुठलं नसेल वाद्य तर नक्की सांगा. तसंच दिवाळीची दिवाळीला जे आपण फराळ बनवतो त्या फराळावर आहेत दिवाळीवर, दिवाळीच्या कवितेत. त्यानंतर दिनविशेषमध्ये समजा एस टीचा जो एक जून असतो ते एस टीवर आहे. परिचारिका, मे महिन्यात तिथे परिचारिका दिन, चहा दिवसाला चहाची कविता आहे. अशा अनेक कविता आहेत ज्या दिनविशेषमध्ये येतील अशा. तर त्या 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 कविता तुमचा त्याचा आनंद घ्या, ते ऐका. काय तुम्हाला कुठली वेगळी कविता ऐकायची असेल नक्की सांगा. आता हा दिवाळीचा उपक्रम संपला. तुम्ही आजपर्यंत सहा कविता ऐकलात, आपली पसंती दर्शवलात किंवा आपली मतं नोंदवलात, त्याबद्दल आभार. आणि आता परत भेटूया आपल्या नेहमीप्रमाणे एक चार सहा दिवसांनी नवीन कविता घेऊन. धन्यवाद.